मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये प्रथम आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी शेजारी बेल आयकॉन घंटी दिसते ती पण दाबा विसरू नका, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला येत राहतील. तर आज आपण बत्तीस शिराळा मैदानामध्ये आलेलो आहे. बत्तीस शिराळा मैदानामध्ये कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरलेले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, अंधा पैलवान रेठरेकरांचा सर्जा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज सुंदर गाडी पळाली सर्जाची. मग आज कशी गाडी पळाली हो?
चांगली गाडी पळाली.
चांगली पळाली ना?
हो.
आज कोणासोबत नियोजन केलेलं?
बागर सोबत केलेलं.
बागड सोबत केलेलं ना?
हो.
सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, बागड पण सेमीसाठी पात्र ठरलेलं आहे. सुंदर अशी गाडी पळाली आज बागडची सर्जासोबत रेठरे पैलवानांच्या. दादा, आपल्या बैलाचं नाव काय हो?
लक्ष.
लक्षा.
रिया अमोल कुदुर्देवाडे.
हा, आज सेमीसाठी पात्र ठरलंय. आज कुणासोबत नियोजन केलेलं आहे?
मुळशीचा पक्ष.
मुळशीचा पक्ष ना? आज सुंदर गाडी पळाली. शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. मित्रांनो, मुळशीकरांचा पक्ष पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. सेमीसाठी पात्र पक्षा. दादा, कुठल्या गावाहून आलाय?
कासार शिरंब.
कासार शिरंब.
हा, बैलाचं नाव इंद्रा आहे.
काय बैलाच नाव आपल्या? इंद्रा.
हो.
इंद्रा मोठ्या मापाचा आहे.
हो हो हो.
आज सेमीसाठी पात्र ठरला.
हो हो हो.
कुणाचं नियोजन केलेलं आज?
अं, नियोजन सैतान बरगाडाच्या.
गाडाच्या.
हम्म.
चांगली गाडी पळाली मग आता.
हा, गाडी एक नंबर पळाली.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
हा, हार्दिक शुभेच्छा.
भया, काय बैलाचं नाव काय आपल्या?
सैतान.
सैतान. कुठल्या गावचा हो सैतान? किल्ले मच्छिंद्रगड. आज कुणासोबत पळाला?
आज इंद्रा शिरंब्याचा.
होय.
कासर शिरंब्या.
कशी गाडी आज पळाली हो?
हा, आली चांगली.
सेमीसाठी पात्र ठरली हा?
हा, होय.
शुभेच्छा तुम्हाला.
चाल.
कुठल्या गावून आलाय? साखराळे. काय आपल्या ह्या बैलाचं नाव काय हो?
परशा.
परशा. आज परशा सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कोणासोबत पळाला?
महाकाल आमचा घरचाच आहे.
घरचा आहे. ह्या सोबत पळाला का महाकाल? आज सेमीसाठी घरची जोडी पात्र ठरली आहे. शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. दादा, काय बैलाचं नाव आपल्या?
बैलाचं नाव बाजी.
बाजी.
हा.
बाजी आज कुणासोबत पळाला?
बाजी रमेश ड्रायव्हरचा सुंदर.
हा.
सागरे.
आज सेमीसाठी पात्र ठरलाय.
हो, सेमीसाठी पात्र आहे.
आज कसं नियोजन केलेलं हो हे?
अं, नियोजन केलं होतं मानसिंग दादाच्या लक्षाबरोबर, पण अं, ती गाडी अं, तास लॉबी टच असल्यामुळे ती गाडी आमची जरा बाद झाली, म्हणून दुसऱ्यांदा बैल पळाला.
हा. हम्म. हम्म.
रमेश ड्रायव्हर बत्तीस शिराळा त्यांच्या सुंदरबर.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
हो.
माया कुठलं गाव? बत्तीस शिराळा. काय बैलाच आपल्या नाव? सुंदर. सुंदर आज सेमीसाठी पात्र ठरलाय. कुणासोबत आज पळाला?
वारकरी यांचा बाजी.
माझी सोबत का? सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला. दादा काय नाव आहे बैलाच आपल्या?
सुंदर.
सुंदर. सुंदर कुठल्या गावचा?
हा आसनगावचा.
आसनगावचा. आज सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कोणासोबत पळाला?
हा मुंबईचा बैल आहे, समीर भाई मोठगाव.
हा सरदार सोबत का?
सरदार सरदार हा.
आज पायरा चांगला होता मग तुमचा.
हो, पण नियोजन चांगलं केलं बावड्या एवढा आठवड्याने.
हा, शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, श्याम आष्टेकरांचा लक्की पण सेमीसाठी पात्र ठरलेलं आहे. सुंदर अशी गाडी पळाली आज ठाकूर सोबत, सेमीसाठी पात्र. मित्रांनो, बाब्या डॉन पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कशी गाडी पाहिली, बघितली का?
एक नंबर गाडी पळाली, एक नंबर गाडी पळाली.
हा, आज कसं नियोजन केलेलं होय?
ही आप्पा कुर्लेकरांनी केलेली.
होय, आज सुंदर गाडी पळाली, सोन्यासोबत पळाला ना.
हा सोन्या.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
धन्यवाद.
धनाजी तात्या शिंदे यांचा संभा आणि सर्जा पण सेमीसाठी पात्र ठरलाय. सुंदर अशी आज गाडी पाहिली घरचीच. अं, भैया काय आज घरचाच साज पाहायला?
पाहायला आपलं नियोजन आहे आपलं एक नंबर.
हा हा,
पाहिली गाडी चांगली.
सेमीसाठी पात्र ठरले.
हो, धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला. दादा काय होणार वासराचं?
तिथं माणिक आहे, तू राजा. घरचीच गाडी,
ह्यो राजा आणि ह्यो माणिक का? आज
खेडेकरांची घरची गाडी दोन नंबर.
घरची गाडी सेमीसाठी पात्र ठरली आज. आज कसं घरचंच नियोजन केलेलं?
मी घरचीच आम्ही पळवतो गाडी, कधीतरी बाय चान्सच पायरा करतो, तर मग घरचीच.
हा, होय, पण सेमीसाठी पात्र.
खरसुंडीला दोन नंबर केलेल्या गाडीने घरच्याच.
होय,
होय, नागठाण्याला चार नंबर केले आदत बैलाला.
हम्म, शुभेच्छा तुम्हाला.
हो, thank you.
मित्रांनो, खडक वासला करांचा बुलेट पण सेमीसाठी पात्र ठरलाय. सुंदर अशी गाडी पाहिली डी के आबांच्या पक्षासोबत, सेमीसाठी पात्र. माझ्या कुठल्या गावचा बैल आहे?
वाळवा वकिलाबा वाळवा.
वाळव्याचा का?
हा, वकिलाबा.
काय नाव हो त्याचं? निशान. निशाणा सेमीसाठी पात्र ठरलंय. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मित्रांनो, रेटरेकरांचा बाजी पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. दादा आज अं, कुणासोबत नियोजन केलेलं हो?
वाळवेचे कोण? वकील वकील.
वकिलाबा. काय नाव आहे त्यांच्या?
सरदार.
सरदार बरं होतं का? शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पेठ नाका इस्लामपूर समीर भाईंचा माणिक पण सेमीसाठी पात्र ठरलेलं आहे. आज सुंदर अशी गाडी पळाली, सातारा एक्सप्रेस बलमा आणि माणिकची गाडी. काय सांगचाल दादा, आज गाडी बघितली का पाहता? कशी गाडी आज पळाली?
गाडी चांगली पळाली.
हो, आज चांगला पायरा होता एकदम टॉपचा.
हा, नंबरचा टॉपचा.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
Thank you.
मित्रांनो, डी के आबा इस्लामपूर यांचा पक्ष पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे.
आज काय सांगचाल, कसं नियोजन केलेलं पायऱ्याचं?
पहिल्याच काय ड्रायव्हरने ते नियोजन
होय, सेमीसाठी पात्र ठरली.
सेमीसाठी पात्र.
आज कोणासोबत पळायला?
बुलेट कडे बसून आहे त्यांचं.
होय,
पुणे.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you thank you.
मित्रांनो, दैवत गोवेकर लोणंद यांचा सोन्या पण सेमीसाठी पात्र ठरलेलं आहे. आज बाबा डॉन सोबत पळाली गाडी, सुंदर पळाली, सेमीसाठी पात्र. मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा पण सेमीसाठी पात्र ठरलेलं आहे. सुंदर अशी आज गाडी पळाली बलमाची माणिक सोबत, सेमीसाठी पात्र. काय सांगचाल, आज अं, गाडीचं नियोजन कोणी केलेलं हो?
राजू पाटलांनी केलेलं नियोजन.
होय,
चांगली गाडी पळाली गटाला.
ह्या भागात आलं की राजू पाटीलच नियोजन करते त्या.
हो, बैलाचं नियोजन त्यांच्याकडेच असतं या भागात.
होय, आज माणिक सोबत गाडी पळाली.
हो, चांगली पळाली.
सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, संभाबा काले सदा मास्तर रेठरेकरांचा ठाकूर पण सेमीसाठी पात्र ठरलेलं आहे. आबा, आज काय झालं चला, आज कसं नियोजन केलेलं आहे पायऱ्याचं?
आज नियोजन केलंय, लकी बरं आहे बैल.
लकी बरं ना? आज गाडी बघितली का पाहताना?
गाडी चांगली पळाली मागच्या मागता आल्यामुळं चांगलं स्पीड लागले कडन होती, चांगली पळाली.
हा हा हा, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी आबा.